शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल तुमचे पाटील बायोटेक कंपनीच्या वतीने सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेलमध्ये वाचलंच असेल की बाबा आपल्याला मक्या पिकाचं एका एकरामधून नेमकं पन्नास क्विंटल उत्पन्न कशा पद्धतीने आपण घेऊ शकतो, अतिशय थोडक्यात मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, इथं पाहू शकता आपल्या पाठीमागं ड्रीपवरती मक्का या पिकाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, आपलं जे पन्नास क्विंटलचं जे गणित आहे तर ते आपल्याला लागवडीपासूनच डोक्यात ठेवणं तिथं गरजेचं आहे. आपल्याला एका एकरामध्ये नेमकं किती मक्याची झाडं तिथं बसू शकतात, त्याचा एका कणी कणसाचं वजन जे दाणे असतात तर त्याचं किती काढणं गरजेचं आहे. टोटल फक्त मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, कॅल्क्युलेशन करणं सोपं आहे असं तुम्ही म्हणताल, परंतु आपण जर त्या कॅल्क्युलेशनप्रमाणे त्या गणिताप्रमाणे जर वाटचाल केली तर निश्चितच आपलं तेवढं उत्पन्न शंभर टक्के निघणार आहे. पन्नास क्विंटल म्हणजे नेमकं किती गणित होतं शेतकरी मित्रांनो? पन्नास क्विंटल म्हणजे शेतकरी मित्रांनो पन्नास लाख ग्रॅम. आपल्याला हे जे कॅल्क्युलेशन आहे तर ते ग्रॅमपासून समजून सांगतोय. तत्पूर्वी जे स्क्रीनवरती जी आपल्याला जे एक स्क्रीनशॉट तुम्ही तिथं मारून ठेवू शकता, एकंदरीत हे गणित आपण कशा पद्धतीने तिथं पूर्ण केलेलं आहे. पन्नास लाख ग्रॅम म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण जर एका कणसाच्या वजनाचा जर विचार केला, जे बिट्टीनंतर जे दाणे राहतात शिल्लक, तर त्या दाण्याचा सरासरी मी एक स्वतः कॅल्क्युलेशन करून पाहिलं होतं, बऱ्यापैकी दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम एका कणसाला तिथं आपल्याला उत्पन्न निघलेलं पाहायला मिळतं. आपण सरासरी दोनशे ग्रॅम जरी पकडलं तर पन्नास लाख ग्रॅम भागिले दोनशे ग्रॅम शेतकरी मित्रांनो, तर एकंदरीत जे गणित येत आहे तर ते पंचवीस हजार येत. पन्नास लाख ग्रॅम आपल्याला जे काही वजन आहे म्हणजेच पन्नास क्विंटल मित्रांनो, म्हणजेच पन्नास हजार ग्रॅम, तर आपल्याला पन्नास हजार ग्रॅमला जर आपण दोनशे ग्रॅम म्हणजे एका कणसाने जर भागिलं, एका कणसाच्या जे दाण्याच्या वजनाने जर भागिलं तर आपल्याला पंचवीस हजार जे कणसं आहेत किंवा पंचवीस हजार जे बोंड गुट्टे आहेत तर ते तिथे येणं गरजेचं आहे मक्याला. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, एका मक्याला एकच कणीस असतं, तर एकंदरीत आपल्याला प्रति एकरामध्ये जे काही मक्याचे पंचवीस हजार झाडं तिथं लावणं गरजेचं आहे. आता नेमकं पंचवीस हजार झाडं लावण्यासाठी लागवडीचं अंतर किती असणं गरजेचं आहे तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, हा ड्रीपवरती आपल्या मक्का पिकाची लागवड केलेली आहे आणि ड्रीपवरती जर तुम्ही लागवड करणार असाल तर आपल्याला पंचवीस हजार मक्याची झाडं लावायची आहेत, तर ते किती अंतराने लावायला लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला जे दोन नळ्यांमधलं अंतर आहे तर ते आपल्याला चार फूट ठेवायचं आहे आणि जे काही चार फूट ठेवल्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे आपण नळीच्या दोन्ही साईडनी आपल्याला जे काही मक्का आहे तर ती लागवड करायची आणि दोन्ही साईडनी लागवड करताना ज्या दोन ओळीमधलं अंतर असणार शेत शेतकरी मित्रांनो, तर ते आपल्याला तिथं बारा इंच ठेवायचं आहे. नळी जर सेंटरला टाकली तर नळीपासून ह्या ओळीमधलं अंतर आपल्याला सहा इंच ठेवायचं आहे आणि इकडच्या ओळीमधलं अंतर आपल्याला सहा इंच ठेवायचं आहे, म्हणजे असं बारा इंच मेंटेन करायचं आहे आणि दोन झाडातलं अंतर आपल्याला नऊ इंच तिथं मेंटेन करायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही मक्याची लागवड केली ड्रीपवरती बरं का, तर प्रति एकरामध्ये आपले एकोणतीस हजार झाडाच्या आसपास तिथं झाडं बसतात. म्हणजे आपलं जे पन्नास क्विंटलचं गणित आहे तर ते इथं सक्सेस होऊ शकतं, परंतु आपल्याला प्रत्येक एका ना एका कणसाचा तिथं विचार करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कणसाचं हार्वेस्टिंग करू, काढणी करू, तर ते एका कणसापासून कमीत कमी आपल्याला दोनशे ग्रॅम तिथं जे काही मक्का आहे तर त्याचं उत्पादन निघणं गरजेचं आहे. जर तुम्ही सरी पद्धतीने मक्याची लागवड करणार असाल तर आपल्याला सरी पद्धतीने लागवड करताना दोन फुटाची सरी पाडून घेणं गरजेचं आहे. दोन फूट सरीमधलं अंतर आणि ज्या दोन झाडामधलं अंतर आहे सरीमध्ये तर ते आपल्याला नऊ इंच तिथं ठेवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मक्या पिकाची लागवड केली तर प्रति एकरामध्ये तुमचे पंचवीस हजार झाडं तिथं बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि एका झाडापासून एक कणीस आणि एका कणसाच्या जे काही दाण्याचं वजन आहे तर ते दोनशे ग्रॅम जर निघलं तर प्रति एकरातून तुमचं पन्नास क्विंटल जे काही मक्याचं उत्पादन आहे तर ते शंभर आणि एकशे एक टक्का निघणार आहे. तर ते जास्तीत जास्त उत्पादन निघण्यासाठी नेमकं खत व्यवस्थापन कोणतं करावं हा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल. तर मक्याचं जास्तीत जास्त उत्पादन निघण्यासाठी खत व्यवस्थापन नेमकं कोणतं करावं याचा बेसल डोसचा जो व्हिडिओ आहे तर तो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ तिथं पाहू शकता. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या पाटील बायोटेक चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत मक्का उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.